असं आठवण नाही का गोड?
लोक कायचे कायचे वड्या घालून ठेवतात असं नाही.
माझी अजून ते कडू जाण्याची वळणार नाही.
कायच्या
कडू जाळवायचं. हा? असं बारीक केलं तर कांदा टाकला, मस्त लागते.
नमस्कार, मी अतुल चव्हाण मंडल न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो. मंडळी, गणेशोत्सवाच्या या पर्वात अमरावतीतले अनेक गणेशोत्सवाच्या मंडळांना आपण भेटी दिली, अनेक घरांना आपण भेटी दिली. ज्या काही मंडळींनी अतिशय सुरेख असे देखावे साकार केले ते देखावे आम्ही तुम्हाला दाखवले. आज अशाच एका घरी विद्युत नगरच्या शुभम वाडेकर यांच्या घरी मी तुम्हाला घेऊन आलो आहोत, ज्यांनी अष्टविनायकाचा हा देखावा साकार केला. तुम्ही माझ्या मागे बघू शकता गणपती बाप्पांची अतिशय सुरेख अशी मूर्ती जी त्यांनी स्वतः आपल्या हातानं सजवली आहे. गेले अनेक वर्ष ते गणेशोत्सव आपल्या घरी साजरा करत असतात, त्यांच्या संपूर्ण परिवारासोबत साजरा करत असतात. तुम्ही बघू शकता गणपती बाप्पांच्या ह्या अष्टविनायकाच्या मूर्ती अतिशय सुंदर त्यांनी स्वतः डेकोरेशन केलं आहे. गणपती बाप्पांच्या खास मूर्ती त्यांनी बनवून घेतलेल्या आहेत आणि हा गणेशोत्सव ते गेले किती वर्षांपासून साजरा करतात, कशा पद्धतीनं गणपती उत्सव ते त्यांच्या घरी साजरा करतात, त्यांच्याकडून जाणून घेऊया. किती वर्षांपासून तुम्ही हा गणेशोत्सव साजरा करताय?
या वर्षीला आमचं 29वं वर्ष आहे गणपतीचं.
काय सांगाल, ही जी मूर्ती तुम्ही स्वतः सजवलेली आहे, ही गणेशोत्सवाची ही थीम जी आहे, कशा पद्धतीने किती दिवस लागले एकंदरीत तुम्हाला हे सगळं करायला?
एकंदरीत म्हणजे एक महिना जातो मला पूर्ण एक मूर्ती शोधायला. मी पूर्ण अमरावतीतले जेवढे मंडळ असतील, जेवढे कुंभार असतील, कुंभारवाड्या जसा एरिया आहे ते सगळे शोधतो आणि त्याच्यानंतर जी मूर्ती मला सर्वात जास्त आवडते ती मूर्ती मी घरात आणतो. ज्या मूर्तीमध्ये मला पाहून असं वाटतं की ही मूर्ती याच्यामध्ये एक देव दिसतो, ते एक प्रकार असतो ना, या मूर्तीमध्ये देव दिसला, तसं जी मूर्ती मला वाटेल ती मूर्ती मी घरी आणतो.
अष्टविनायकाच्या देखाव्याबद्दल थोडं सांगा.
अष्टविनायकच देखावा हा मला मागच्या वर्षी करायचा होता, पण ऍक्च्युअली हा जो पूर्ण सेटअप जो बघतोय आपण, हा मला मागच्या वर्षीपासून असा आणायचा होता आणि त्या हिशोबाने मला एक प्लॅटफॉर्म बनवायचे होते आणि त्याच्या हिशोबाने अष्टविनायक आणायचे होते, जे मागच्या वर्षी थोडं कठीण झालं. तर मागच्या वर्षीपासून दिमागामध्ये होतं की अष्टविनायक कव्हर आणायचे आपल्याला आणायचे, तर यावर्षीला मग ते थीम आम्ही साकारायचा प्रयत्न केला. मी लहानपणीपासून, मी आधी बाबा मग ताई, आम्ही सगळेजण काही ना काही देखावा लहानपणीपासून करत आलेलो आहोत. याच्या आधी पण मी छान छान देखावे केले आहेत, म्हणजे मोठे शीश महल केला होता, एकदा मी राजस्थानचा महल केला होता. ते एक छान छान महल करायचो, पण यावर्षी तर परमनंट सेटअप झालाय, त्यामुळे एक वेगळी कन्सेप्ट आणायचं होतं आणि काही डिस्टर्ब नव्हतं करायचं, म्हणून मग एक अष्टविनायक ही छान थीम दिमागामध्ये आली आणि ती साकारली.
तर ही गणपती आठही विनायक तुम्ही बनवून घेतले की स्वतः बनवले?
आधी थोडा बनवायचा विचार होता, पण थोडं टाइममुळे मॅनेज नाही झालं, त्याच्यामुळे मग खूप लोकांना विचारलं एक 15-20 दिवसा अगोदर. मागच्या महिन्यामध्ये मी खूप लोकांकडे गेलो, कुंभारांकडे, की मला मूर्ती हवी, मूर्ती हवी, पण कोणीच द्यायला तयार नव्हतं. पण शेवटी एक एरिया मला माहित नाही, पण अंबादेवीच्या आतमध्ये एक छोटासा कुंभारवाडा म्हणजे एक एरिया आहे, आपल्याच वयाचा एक मुलगा आहे, त्याने शेवटी मला हो म्हटलं आणि त्याने हो म्हटलं आणि ती मूर्ती मला बनवून दिल्या.
चालेल. तरी तुमच्या घरच्या गणेशोत्सवाचं विशेष काय सांगाल?
विशेषतः म्हणजे एक लहानपणीपासून एक खूप जवळचं नातं आहे, माझंच नाही तर अख्खा कुटुंबाचं आमच्या गणपती बाप्पांसोबत एक खूप क्लोज नातं आहे. म्हणजे बाप्पा दिसले की एक वेगळा आनंद असतो, तो जाताना वेगळं दुःख असतं, ते एक लहानपणीपासून आहे. लहान असताना खूप छोटासा गणपती आमच्या घरी यायचा, म्हणजे जेव्हा मी एकदम छोटा होतो, 31 रुपये 51 रुपये इथनं आमचे छोटे छोटे बाप्पा यायचे, तेव्हा बालगणेश होता. आता गणपती मोठा मोठा होत गेला. गणपतीसोबतच्या आठवणी तशा खूप साऱ्या आमच्यासोबत की आईबाबांचं ऑफिस होतं तेव्हा 10 वाजेपर्यंत सगळं करू आणि उद्याची आरास संध्याकाळी करू, हे सगळं करून आम्हाला गणपती करायचा होता. आणि तेव्हाही जेवण राहायचे घरी, आताही तसंच राहतं सगळं काही.
ही जी गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही स्वतः सजवली आहे, जे दागिने असतील, सोहळं असेल, ते कसं काय?
एक डेकोरेशन हा खूप आवडीचा कन्सेप्ट आहे आणि काहीतरी एक वेगळं काहीतरी करायचं हे म्हणजे कलाकाराची एक आवड असते. आणि गणपतीला काहीतरी छान सजवायचं, आपण घरी काही कार्यक्रम असतो तर घर छान डेकोरेट करतो, तर गणपतीला सजवायची एक आवड आधीपासूनच आहे आणि स्वतःच्या हाताने काहीतरी छान आरास करण्यात वेगळं समाधान मिळतं. त्याच्यामुळे एक बाहेरून करून घेतल्यापेक्षा म्हणजे स्वतः करायचा विचार करतो.
तुम्ही सगळे मिळून हा देखावा तयार करत असता,
हो, मी ऍक्च्युली शुभमची वहिनी आहे. तो देखावा पूर्ण कॉन्सेप्ट त्याचाच असतो, पण एक शेवटच्या दिवशी आम्हाला जसा वेळ मिळतो तसं त्याला हातभार लावायला आम्ही.
काय सांगाल तुम्ही?
गणपती असला की 10 दिवस उत्साहाचा माहोल असतो घरी आणि शुभमची एक्साइटमेंट ही म्हणजे आधीपासून चालू राहते, एक महिन्यापासून. आणि पूर्ण तो एक महिना पूर्ण म्हणजे अमरावती सिटी पूर्ण तो म्हणजे बघेल गणपती इथचा तिथचा तिथचा. आणि मग नंतर आणि शेवटल्या दिवशी त्याचं फिक्स होते की आता आपल्याला घ्यायचा आहे बा, आज मुहूर्त बसवायची 2 वाजता, तर त्याचा म्हणजे 9:30-10 वाजता त्याचं ते फिक्स होते की आता हां ताई आता आवडली मला शेवटली, आता बघ बरं एकदा तुला आवडते का, आणि मग ती फायनल होते. म्हणजे महिनाभर त्याचं हे असते की माझ्याकडे एकदम बेस्ट म्हणजे बेस्ट गणपती आला पाहिजे असे त्याचे प्रयत्न असते दरवेळेस.
तुम्ही काय सांगाल?
शुभम दादा नेहमी गणपती जेव्हा पण बसेल त्याच्या पहिले वेगवेगळे डिझाईन्स वगैरे करतात आणि त्यांना म्हणजे आर्ट अँड क्राफ्टमध्ये खूप आवड आहे. त्याच्यामुळे ते जे बनेल ते एकदम अमेझिंग राहतं.
चालेल, thank you so much.
Sir, या गणपतीच्या निमित्ताने मला या गणपती बाप्पाची एक आठवण इथे शेअर करायची आहे. ऍक्च्युली माझ्या लग्नाला 13 वर्ष झाले, गणपती बाप्पा 29 वर्ष आधीपासून बसतो, पण या गणपती बाप्पाच्याच आशीर्वादाने मला माझे लाईफ पार्टनर भेटले आणि इथूनच आमच्या लव्ह स्टोरीला सुरुवात झाली होती. तो गणपती बाप्पाचाच आशीर्वाद आहे आणि आतापर्यंत आमच्या दोघांचं नातं एकदम सुरळीत छान चालू आहे गणपती बाप्पाच्याच आशीर्वादाने.
सुरुवातीला आम्ही शुभम पोटात असतानाच पहिला गणपती बसवला.
अच्छा.
आता शुभम 28 वर्षाचा झाला, आमचा गणपती 29 वर्षाचा. म्हणजे तो 7वा महिना वगैरे मला होता तेव्हा पहिला छोटासा गणपती आणून आम्ही बसवला. तेव्हापासून परंपरा ही चालू आहे. 29 वर्ष आज पूर्ण झाले गणपतीला. आणि गणपती आला की खूप आनंद होतो. आणि जे काम आमचे काही अडचणी असतात ते असते त्या पूर्ण सॉल्व्ह करून टाकतो तो 10 दिवसात. कोणती पैशाची अडचण, अजून कशाची अडचण असली, पूर्ण ते मनोभावे आमची त्याची पूजा करतो आणि तो बाप्पा आम्हाला पाहतोच.
मंडळी, आजचा हा देखावा तुम्हाला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमच्या मंडल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम, फेसबुकवर आम्हाला फॉलो करा, कमेंट करा, लाईक करा. पाहत राहा Mandal News. अतुल.